पंढरपूरमध्ये भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यातील मुसळधार पावसाने चंद्रभागामध्ये पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने पूरस्थितीचा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यातील जोरदार पावसामुळे पंढरपूरमधील चंद्रभागेची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. उजनी धरण सत्त्याण्णव टक्के भरले असून सध्या पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग दौंड येथून होतोय, तर एकूण साठ हजार क्युसेक पाणी भीमा नदीत सोडले जात आहे. वीर धरणातून तेरा हजार क्युसेक पाणी नीरा नदीमार्फत भीमा नदीत येत आहे. पंढरपूर येथे भीमा नदी सध्या पंचवीस हजार क्युसेक विसर्गाने वाहते. नीरा भीमा संगमावर नरसिंहपूर येथेही पाणी पातळी लक्षणीय वाढली आहे. आज दुपारपर्यंत पंढरपूरच्या भीमा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाने संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे.
इकडे इकडे बाजूला जाऊ दे. चला मामा, तुम्हाला सांगायला लागलो, चला वरती चला. इकडे साईडला जावा, इकडे साईडला. या इथं रस्ता आहे बघा, या इकडे.